नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये जो श्रावणी घेवडा लावला होता तो आता पहा कसा उगून आला आहे. असा पाच ते सहा दिवसानंतर असा उगून येतो, हा दिसतोय. आणि हा घेवडा एकवीस दिवसानंतर हे पहा, हा दिसतोय, अशा पद्धतीने त्याला फुलं सुद्धा लागायला सुरुवात होतात. याला श्रावणी घेवडा असं म्हणतात किंवा वाघेरा घेवडा. हा जून आणि जुलै महिन्यात याची लागवड केली जाते, त्यामुळे ह्याला कोणता रोग होत नाही आणि ह्या पावसावरच हा घेवडा येतो, ह्याला बाहेरचं पाणी द्यावं लागत नाही. आणि अशा पद्धतीने मस्त याला फुलं लागतात आणि पंचवीस ते तीस दिवसानंतर ह्याला शेंगा दिसायला सुरुवात होतात. मस्त की घेवडा आला आहे, फुलं सुद्धा खूप छान प्रकारे लागली आहेत. हे दिसतंय, एकवीस दिवसानंतर अशी फुलं लागायला सुरुवात होतात. हे दिसतायत मस्तपैकी लव्हेंडर कलरची. आणि ही परागीकरण झाल्यानंतर या फुलांचं शेंगामध्ये रूपांतर होतं. हे पहा मस्तपैकी हा एकवीस दिवसाचा घेवडा आहे, कशी मस्त फुलं लागली आहेत पहा. आता याला शेंगा लागल्यानंतर आपण ते पुढील व्हिडिओमध्ये पाहूयात, शेंगा मॅच्युअर कशा होतात आणि त्या दिसायला कशा असतात.